आहे आज.
मतदानाचा हक्क बजावलाय तुम्ही.
आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये गेलेलं आहे. माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवातसुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेलं आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल, महापौर असेल आणि आता खासदार बनतो आहे. आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या आहेत मतदानाकरता. नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता, तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे, हा महोत्सव आहे, त्याच्यामध्ये लोकं आनंदाने सहभागी होत आहेत.
बऱ्याच ठिकाणी मशीन बंद पडण्याच्या घटना होताना दिसतात. तुम्ही सुद्धा आता नौपाडामध्ये गेला होता काय?
शेवटी काही ठिकाणी घडत आहेत, परंतु ते रिपेअर्स आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि चालू आहे. आता मतदान चालू आहे. थोडंसं प्रशासनाला त्याच्या आम्ही सूचना आणि विनंती केलेली आहे की बाबा थोडंसं फास्ट करा.
ज्या ठिकाणी मतदान उशिरा सुरू झालं त्या ठिकाणी मागणी आहे का की आणखी वेळ वाढवून द्यावा की काही?
हो, लोकांची मागणी आहे आणि बाबा मतदान जर उशिरा सुरू झालं, एक एक तास उशिरा सुरू झालं तर त्या ठिकाणी वेळ वाढवून द्यावा, परंतु शेवटच्या माणसापर्यंत मतदान करण्याला संधी देणार असं ROनी सांगितलेलं आहे.
सकाळपासून तुम्ही फिरताय तर मतदान केंद्रावरती मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मतदानाची टक्केवारी वाढेल असं एकूण चित्र दिसते यावर?
हो, मला वाटतंय की मतदानाची टक्केवारी वाढेल. सकाळपासून खूप चांगला रिस्पॉन्स मतदानाला आहे आणि रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. मतदानाची टक्केवारी वाढेल, कारण लोकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे आणि सगळ्यांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे.
ओके, धन्यवाद सर.